नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, 10 हे वाजलेले आहेत. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज वार आहे शुक्रवार, दिनांक 24 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, दिवाळी ही संपलेली आहे आणि मित्रांनो, आज कांदा बाजार भावामध्ये सुधारणा ही अपेक्षित आहे. कारण मित्रांनो, आवक ही कमी झाली असली तरी मित्रांनो, पाऊस हा भरपूर ठिकाणी सध्या पडत आहे मागील 2 दिवसापासून. त्यामुळे कांद्याचं नुकसान होण्याची शक्यता आहे, काही ठिकाणी होत आहे. त्यामुळे बाजारामध्ये सुधारणा होण्याची जास्त शक्यता पाहायला मिळते आहे. पण मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आपण सुरुवातीला उन्हाळा कांद्याचा लिलाव पाहूयात आणि त्यानंतर जो लाल नवीन कांदा आहे त्याचा भाव पाहूयात, पुन्हा पांढऱ्या कांद्याचा लिलाव हा पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण मित्रांनो, पावसामुळे कांद्याचं नुकसान आहे, दिवाळी संपलेली आहे आणि कांद्याला सध्या मागणीही आहे, त्यामुळे सुधारणाही व्हायला हवी आहे. मित्रांनो, आज आवक आहे 80 गाडी, आवक ही कमीच आहे म्हटलं तरी चालेल, आवक काही जास्त नाही. मित्रांनो, पाहूयात सुरुवातीला आपण उन्हाळा कांद्याचा गोलटीचा निलाव, त्यानंतर मोठ्या कांद्याचा निलाव हा पाहणार आहोत.
1050, 11, 11.15,
मित्रांनो, गोलटी आहे आणि निलाव चालू आहे. मित्रांनो, 2 नंबर गोलटा कांदा आहे, 1500 रुपये चालू आहे.
2000, 2000 कोणी
ओके मित्रांनो, 2000 पर्यंत गेलेला दिसतोय. कांदा जवळून दाखवतो. मित्रांनो, कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, पण थोडी पत्ती थोडी काळी दिसते. 2 नंबर कांदा दिसतोय, 1700 रुपये चालू आहे. मित्रांनो, याच्या पुढे वाढतोय का पाहूयात आपण. पुढे मोठे कांदे आहेत. 2 नंबर गोल्टा आहे, 1700 रुपयाने गेलेला आहे.
ये माल क्वालिटी डबल पत्ती. 2000 समाधान
मित्रांनो, कांदा पाहू शकता, 2000 रुपये चालू आहे.
ओ शिर्डी, ओ आओ जल्दी. माल है क्वालिटी, माल है क्वालिटी.
2000 रुपये चालू आहे. VSR आलेले आहेत व्यापारी. 2000 रुपये.
2000, 2000 या बेटी.
2000 रुपयानेच गेलेला आहे. काहीतरी वाढ व्हायला हवी होती, कारण मित्रांनो कांदा थोडा चांगला होता. मित्रांनो, पुढे आहे मोठा कांदा, पाहूयात वाढतोय का आणखीन.
हो, 4 मध्ये 2 2 नाही हो. हो, 16 उकडी 16 जीके 3 वार 8, 18, 19, 2000, 2000.
मित्रांनो, 22 रुपयावरती गेलेला आहे. शेतकऱ्याला विचारलं देऊ द्या का, समाधान आहेत का, तर शेतकऱ्यांनी हो म्हटल्यानंतर कांदा हा दिलेला आहे. 2200 रुपयांनी गेला आहे. मित्रांनो, वक्कल आहे, 6-7 गुन्ह्याचं वक्कल दिसते, 2 फोडलेले आहेत आणि 5 गुन्हे इथं आहेत, म्हणजे 7 गुन्हे वक्कल आहे, 2200 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांशी बोलायचं का आहेत शेतकरी. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर लाईक नक्की करा आणि असंच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जाऊयात पुढे, आणखीन आपल्याला निलाव पाहायचा आहे, दुसऱ्या आडतेवाल्याकडे जाऊयात. मित्रांनो, हिरा ट्रेडर्स यांच्याकडे जाऊयात आपण. निलाव हे तिथं चालू आहेत.
2410 रुपये 9 भागिले 2410 रुपये 20 2430 रुपये 40 रुपये 50 रुपये 60 रुपये 70 रुपये 80 रुपये बरोबर 2500 रुपये
2500 रुपये.
2510 रुपये 20 30 2530
2530 रुपये.
2530 रुपये 2530
2530 रुपये.
मित्रांनो, कांदा पाहू शकता, 2530 रुपयाने कांदा गेलेला आहे. कांदा क्वालिटी आहे, कांदा मोठा आहेच पण क्वालिटी कशी आहे पहा. आणि मित्रांनो, हा कांदा जो आहे तो साठवून ठेवला होता चाळीमध्ये, त्यामुळे याला बाजारभाव ठीक मिळतोय चांगला, पाहू शकता. 2530 रुपये एवढा बाजारभाव मिळाला आहे. मित्रांनो, हायेस्ट मार्केट पाहायला मिळतोय. आणखीन मोठा कांदा दिसतोय पुढे, पाहूयात. आणि गोल्टीचा निलाव पाहूयात पुन्हा. आणखीन मोठ्या कांदा वकल आहे, काय रेट जातो पाहूयात हिरा ट्रेडर्स यांच्याकडे.
18.5 8.75 8.75 रुपये
875 रुपयाने 2 नंबर गोल्टा कांदा गेलेला आहे. पाहूयात मोठा कांदा.
हा 2000 रुपये 21 रुपये 1600 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 25.5, 26, 2600 रुपये, 2600 रुपये, 20, 30, 50, 60, 70, 80, 27.
2600 रुपये.
मित्रांनो, 2710 रुपयावरती गेलेला आहे कांदा.
2710 रुपये.
मित्रांनो, कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, पण मित्रांनो हा कांदा जो आहे तो मला तर वाटतं लागवडीसाठी बियाणे तयार करण्यासाठी हा कांदा जातो, त्यामुळे एवढा याला बाजारभाव मिळतोय. मित्रांनो, याला 2700 रुपये काहीतरी मार्केट निघालं, पण मित्रांनो एवढा भाव महाराष्ट्रात नाही तर भारतात कुठेच एवढा बाजारभाव मिळत नाही. एवढा मित्रांनो सोलापूरमध्ये सध्या एवढा भाव मिळतोय. मित्रांनो, काय असेल कारण तुम्ही सांगू शकता. मला तर वाटतं मित्रांनो हा बियाणे तयार करण्यासाठी एक्सपोर्ट म्हणजेच बियाणे तयार करण्यासाठी हा कांदा खरेदी केला जातोय जास्त दराने. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. मित्रांनो, जाऊयात आपण आता पुढे आणखीन एक दोन कांद्याचे लॉट निलाव पाहूयात.
2300 रुपये, 2350 रुपये,
कांदा मोकल साईज आहे, 23.5 रुपये चालू आहे,
2400 रुपये, 2400 रुपये.
24 रुपयाने गेलेला आहे. ओके मित्रांनो, हा कांदा जो आहे तो इंदापूर या तालुक्यामधील पुणे या जिल्ह्यामधील कांदा आहे आणि याला क्वालिटी सध्या चांगली पाहायला मिळते. मित्रांनो, सध्या पुण्याचा कांदा जो आहे तो सध्या मार्केटमध्ये हवा करतोय असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, जाऊयात आपण आता लाल नवीन कांद्याचा बाजारभाव पाहूयात आणि पुन्हा जो पांढरा कांदा आहे त्याचाही लिलाव आपल्याला पाहायचा आहे, त्यासाठी आपण जाऊयात पुढे. मित्रांनो, उन्हाळा कांद्याचा आपल्याला बाजारभावाची परिस्थिती ही समजली आहे, त्यामुळे जाऊयात आपण आता पुढे. मित्रांनो, लाल नवीन कांद्याचा भाव सध्या चालू आहे लिलाव. मोठा आहे लाल नवीन कांदा, काय रेट जातोय पाहूयात.
1100 रुपये चालू आहे. 1100 रुपये चालू आहे. पाहूयात वाढतोय का. नवीन लाल कांदा दिसतोय, 1100 रुपयांनी गेलेला आहे. मित्रांनो, कांदा पाहू शकता. मित्रांनो, लाल नवीन कांद्याची गोलटी पाहूयात. मित्रांनो, हा कांदा कर्नाटकचा आहे, पाहू शकता. हे शेतकरी आहेत कर्नाटकमधले. पाहूयात लाल गोलटीचा लिलाव. 700 रुपये चालू आहे. 8.25 रुपयेवरती गेलेला आहे. गोलटी आहे. 1050 रुपयाने लाल नवीन कांद्याची गोलटी गेलेली आहे. ओके मित्रांनो, जाऊयात आपण आता दुसरीकडे आणि पाहूयात आणखीन लाल कांद्याचा लिलाव आणि त्यानंतर पांढऱ्या कांद्याचा लिलाव हा पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, प्रयत्न करा. मित्रांनो, मला या आडतदाराचं नाव काही माहिती नाही, तुम्हाला जर ओळख असेल तर सांगू शकता. लाल नवीन कांद्याची गोलटी आहे, 875 रुपयाने गेलेले आहे. मित्रांनो, हा नवीन लाल कांद्याची चिंगडी आहे, पाहूया त्याचा बाजारभाव. 550 रुपये चालू आहे. चिंगडी लहान कांदा आहे, लाल नवीन कांद्याची. मित्रांनो, जाऊयात पुढे आपण. मित्रांनो, आपल्याला मार्केटची परिस्थिती जाणून घ्यायची आहे. हे तर पण आहे लाल नवीन कांदा मोठा दिसतोय, काय रेट जाते बघूयात. पण मित्रांनो, कांदा हा याच्यामध्ये खूपच खराब पडतोय. नासका डागील कांदा या नवीन नवीन लाल कांद्यामध्ये भरपूर सारा पडतोय बरं का.
मित्रांनो, सध्या पाऊस हा भरपूर पडतोय. सर्वच पट्ट्यामध्ये, सर्वच महाराष्ट्र राज्यामध्ये पाऊस पडतोय. त्यामुळे कांद्याचं जे काढणीला काढले आहेत, काढायला आलेले आहेत, त्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यासाठी मित्रांनो, आपला कांदा व्यवस्थित झाकून ठेवा, काढून ठेवला असेल तर, अन्यथा मित्रांनो खूप मोठं नुकसान होऊ शकतं. मित्रांनो, जाऊयात पुढे, आणखीन लाल नवीन कांद्याचा भाव पाहूयात, पुन्हा पांढऱ्या कांद्याचा लिलाव हा पाहूयात. 1150 1200 रुपये चालू आहे. नवीन लाल कांदा आहे, क्वालिटी दिसते मित्रांनो थोडी. लाल नवीन कांदा मीडियम दिसतोय बरं का, गोलटी पण नव्हे आणि जास्त मोठा पण नाही. 1025 रुपये चालू आहे. 1050 रुपये. 1070 वरती गेलेला आहे. 1100 रुपयेवरती गेलेला आहे. ओके मित्रांनो, 1100 रुपयाने लाल नवीन कांदा हा गेलेला आहे. कांदा मीडियम आहे, जास्त मोठा नाही. मित्रांनो, आपल्याला पांढऱ्या कांदा लिलाव हा पाहायचा आहे. जाऊयात मित्रांनो पांढरा कांदाचा लिलाव पाहण्यासाठी पुढे आपण. मित्रांनो, पांढऱ्या कांदा लिलाव चालू आहे. 3000 रुपये हा गेलेला आहे. हो, काय गेलाय? 3000. ओके मित्रांनो, 3000 रुपयाने गेलेला आहे. पाहूयात पुढे. मित्रांनो, पांढऱ्या कांद्याची चिंगडी आहे, 1550 रुपये गेलेली आहे. मित्रांनो, संजय पाटील यांच्याकडे पाहूयात पुढे. मित्रांनो, आपण संजय पाटील यांचा लिलाव पाहतोय. पांढऱ्या कांदे चिंगडे आहे, 1500 रुपये चालू आहे. मित्रांनो, पांढरा कांदा मोठा आहे, काय रेट जाते बघूयात. सध्या गोल्टीचा निलाव चालू आहे, 2000 रुपये. आणि हा मोठा दिसतोय, ह्याचा निलाव पाहणार आहोत आपण.
22.5, 2200 रुपये.
2200 रुपये, 2200, 2200, 2200 रुपये, 22 रुपये, 23, 24, 25, 25.5, 26, 26.5, 27, हा 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये.
22 रुपयाने गोल्टी गेली आहे. पहा मोठा हा काय रेट जातोय.
दो मला बघा.
2700 रुपये चालू आहे.
हॅलो, 2021, 22, 23, 23.5, 24
पण मित्रांनो, मध्ये थोडे हिरवे कांदे पडलेले आहेत, काळे पडलेले कांदे पडलेत, बघू शकता.
रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये,
मित्रांनो, 3-4 कांदे पडलेत, काळे कांदे पाहू शकता.
2500, 2500 रुपये.
2700 गेला, 2500 रुपयेवरती भाव आला आणि कमीने गेला.
1600 रुपये, 1600, 16, 16.5, 17, 18, 18, 18.5, 18.5, 19, 19 माहिती झाली का? 19, 19 रुपये,
पांढऱ्या कांद्याची गोलटी आहे, 1900 रुपये चालू आहे.
19.5, 19.5, 19.5, 2000, 50, 21, 21.5, 21.5, 21.5, 22, 22.5, 22.5 रुपये, 22.5 रुपये. अरे 22.5 रुपये.
2250 रुपयाने गोलटी गेलेली आहे पांढऱ्या कांद्याची, पाहू शकता. मित्रांनो, पाहूयात पांढऱ्या कांद्या आणखीन मोठ्या कांद्या लिलाव. शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते का तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. पण मित्रांनो, आपल्याला आणखीन पांढऱ्या कांद्याचा लिलाव हा पाहायचा आहे, जाऊयात पुढे. ओके शेतकरी मित्रांनो, आज नोबेल ट्रेडर यांचा पांढरा कांद्याकडे दिसत नाही, तिकडं पाहिलो आपण, इथं पण चालू आहे पांढरा कांदा लिलाव. किती रुपये जाते बघूयात. 31 31.5 रुपये चालू आहे. इथं गर्दी खूप आहे, पुढे जायला येत नाही आहे. 36 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पांढरा कांदा हा मोठा होता, क्वालिटी होती, त्यामुळे त्याला चांगला बाजारभाव हा मिळाला आहे. मित्रांनो, मला त्या आडतदाराचं नाव माहिती नाही, जर तुम्ही पाहिला असेल तर कमेंट नक्की करा. मित्रांनो, आज जो नवीन लाल कांदा होता त्यामध्ये थोडी सुधारणा पाहायला मिळते. जो उन्हाळा कांदा आहे त्याला तर चांगली सुधारणा पाहायला मिळते आणि पांढऱ्या कांद्याला सुद्धा आज सुधारणा पाहायला मिळते. मित्रांनो, या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, असंच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब तर कराच. पण मित्रांनो, सध्या पाऊस पडतोय, त्यामुळे आभाळसुद्धा भरपूर भरून आला आहे, त्यामुळे पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या कांदे पिकाचं संरक्षण करा. जर करप्या पडला असेल तर फवारणी करा, जर काढून ठेवला असेल तर झाकून ठेवा. मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.